होते, त्यांनी काय सोय केली, किती पाण्याच्या बाटल्या त्यांनी पाठवल्या? तुम्ही राज्यसभेचे खासदार आहात ना.
बरं, हाच मुद्दा घेऊन आपण परिणयजींकडे जाऊया. आपल्या मित्रपक्षातले खासदार आहेत, त्यांनी अशा पद्धतीचं पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना, आपल्याला काय वाटतं याबद्दल?
बघा, असं आहे की जे milind deora साहेबांनी जे पत्र लिहिलेलं आहे त्यामध्ये कुठेही आझाद मैदानावर आंदोलनाची परवानगी देऊ नका किंवा आझाद मैदानावर तुम्ही आंदोलन करू नका असं कुठेही म्हटले नाही आहे. त्यांनी फक्त जे जे नियम किंवा जे नियम किंवा ज्या अटी ज्या सन्माननीय court आने दिलेल्या आहे किंवा राज्य शासनाच्या विविध आंदोलनकर्त्यांना ज्या अटींवरती परवानगी दिलं जातं त्या अटीचं पालन त्यांनी केलं पाहिजे, आंदोलनकर्त्यांनी केलं पाहिजे असंच त्यांनी म्हटलेलं आहे. कुठेही आंदोलनाला कुठेही थांबवण्याचं किंवा आंदोलनाला विरोध करण्याचं कुठेही काम त्यांनी केलेलं नाही आहे. दुसरं असं आहे की संविधानाने maharashtra तच नाही तर संपूर्ण देशात कुठेही कोणत्याही ठिकाणी आंदोलन करण्याचा अधिकार प्रत्येक व्यक्तीला दिलेला आहे. हे जसं पवारसाहेब म्हणतात निश्चितच तसंच आहे. पण ते आंदोलन करत असताना प्रत्येकाने आपले जे जे परवानगीचे ज्या अटी आणि शर्ती हे भंग होता कामा नये. कुठेतरी आंदोलन करताना आपल्या न्याय हक्कासाठी आपण लढाई करताना सामान्य नागरिकांना, त्या शहरातल्या लोकांना, सामान्य लोकांना कुठेही नुकसान होता कामा नये, कुठेही अडचण होता कामा नये, याची दक्षता आंदोलनकर्त्यांनी घेतली पाहिजे.
हो, पण आता झालेल्या मराठा आंदोलनाच्या वेळेला अटी शर्तींचा भंग झाला असं तुम्हाला वाटतं का?
नाही, बघा, काही मोठ्या प्रमाणात ज्या दिवशी तो आंदोलन सुरू झालं त्या दिवशी मी सुद्धा mumbai ला होतो. मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते आझाद मैदानच्या बाहेर मोठ्या प्रमाणात होते, मंत्रालयाच्या आजूबाजूला पूर्ण दक्षिण mumbai मध्ये सगळीकडेच होते आणि ते म्हणजे CST स्टेशनपासनं तर आणखीन सगळ्याच जागेवरती आंदोलनकर्ते उपस्थित होते. पण आता इतक्या मोठ्या संख्येने ते आंदोलनकर्ते तिथे आले होते, mumbai ला आले होते, तर ते निश्चितच त्या ग्राउंडमध्ये जागा नसल्यामुळे, कुठेतरी पाऊस आल्यामुळे मला असं वाटतं आंदोलनकर्ते इकडे तिकडे गेले होते. पण निश्चितच काही शर्तीचा अटींचा भंग झालेला आहे. पण याच्या पुढेही मला असं वाटतं पोलीस विभाग, शासन या सगळ्या लोकांनी याची दक्षता घ्यावी आणि पूर्ण mumbai त किंवा कोणतंही शहर अस्तव्यस्त होऊ नये, सामान्य लोकांना त्रास होऊ नये, सामान्य व्यापाऱ्यांना त्रास होऊ नये याची दक्षता घेतली पाहिजे.
बरं, आज nagpurमध्ये सुद्धा आंदोलन ओबीसींचं संपलेलं आहे, त्या मुद्द्याकडे आपण वळणार आहोत. आपल्यासोबत सोमनाथ काशीद आहेत, त्यांना मला असं विचारायचं आहे की आपल्याच खासदारांनी आता हे पत्र लिहिलेलं आहे मुख्यमंत्र्यांना की अशा पद्धतीने दक्षिण mumbai मध्ये आता परमिशन देऊ नये, त्याबद्दल आपण काय कशा पद्धतीने व्यक्त कराल आपलं मत, अगदी थोडक्यात सांगा.
जय maharashtra. खरं तर milind deora शिवसेनेचे खासदार आहेत, ते लोकप्रतिनिधी आहेत आणि लोकप्रतिनिधी असल्यामुळं त्यांना तिथील जे लोक आहेत त्यांची देखील जे घाबरलेले होते मुंबईकर, म्हणजे आता जे फुके साहेब, आमदार साहेब जसे बोलले की ते देखील mumbai मध्ये होते आणि मी देखील mumbai त होतो. मी बाळासाहेब भवन आमचं जे शिवसेनेचं जे महत्वाचं मुख्यालय आहे तिथेच होतो. खरंच आंदोलन कुणी कुठं करायचं हे पोलीस यंत्रणा ठरवती, सरकार ठरवतं कुठं कुठं परमिशन द्यायची. आणि आंदोलक जसं फुके साहेब म्हणले की आंदोलक जे आहेत ते azad maidan सोडून इतरत्र mumbai मध्ये फिरत होते. मी स्वतः जरांगे पाटलांना म्हणजे आधी पण भेटलेलो आहे. म्हणजे मराठा आणि ओबीसी वाद होऊ नये योगेशजी केदारांच्या माध्यमातून आम्ही खूप प्रयत्न केलेले आहेत आधी सुद्धा. आणि मिलिंद देवराजींचं जे पत्र आहे ते पत्र.
बरोबर आहे, नक्कीच हाच मुद्दा घेऊन वीरेंद्रजींकडे जाणार आहे मी. वीरेंद्रजी, हाच वाद कुठेतरी होऊ शकतो, पेटत राहू शकतो असं वाटतंय का?
नाही, आता कसं आलंय की त्यांनी जे बोलायचं त्यांनी बोललंय, आंदोलन झालेलं आहे. आंदोलन झाल्यानंतर जे मराठा समाजाचं नाही तर महाराष्ट्रातली जी जनता असते, जी शेतामध्ये असते, जी आपल्याकडे काबाड कष्ट करून आपल्याला धान्य, सामग्री, फळं, भाज्या या शेतातनं बनवून ते जर mumbai त येत असतील आणि एखाद्या मागणीसाठी येत असतील तर त्यांची सोय करण्याचं काम कुणाचं होतं? सरकारचं होतं. toilets नाहीत, पाणी नाही, वरनं धोधो पाऊस पडतो, चिखल त्याच्यामध्ये, माणसं थांबणार कशी? माणसं बाहेरच जाणार ना, निवारा शोधणारच ना. कोणी निवारा शोधतं त्याच्यामध्ये? आणि अशा वेळी त्यांनी, तुम्ही त्यांचं पत्र पुन्हा एकदा इंग्लिश मधलं वाचा, त्यांनी सांगितलं फ्रिक्वेंट आंदोलन इन azad maidan. फ्रिक्वेंट आंदोलन म्हणजे जे बरेचसे होतं, आमचं तर हे पहिलंच झालंय. मग फ्रिक्वेंट आंदोलन म्हणजे होणाऱ्या सततच्या आंदोलनाबद्दल ते बोलतात त्याच्यामध्ये.
नक्कीच, पण या